साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ ज्याला आपण म्हणतो ते करण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेते मी. याला धुवून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा, पहिलं जे पाणी आहे हे मी काढून टाकलं आणि आता याच्यामध्ये थोडं पाणी घालेल. आता याच्यामध्ये आपल्याला बघा साधारण साबुदाण्याच्या वरती थोडं पाणी असेल एवढं पाणी घालायचं आहे, म्हणजे हा साबुदाणा छान मुरतो. आणि शक्यतोवर साबुदाणा ना रात्री भिजत घालायचा आणि सकाळी उसळ करायची. साबुदाणा अगदी मऊ मुरतो आणि उसळ छान लुसलुसीत होते, म्हणून शक्यतोवर 10 ते 12 तास आपला साबुदाणा मुरला पाहिजे याची काळजी घ्यायची. नाही तुम्हाला वेळ असेल, घाई असेल तर मग अशा वेळी गरम पाणी टाकायचं. दुसरं जे पाणी आपण घालतो ते गरम पाणी घालायचं. तर हा साबुदाणा आपण आता रात्री भिजत घालतोय आणि याची सकाळी उसळ करूया.
हे 2 बटाटे उकळून घेतले आहेत मी आणि ह्या 2 मिरच्या आपण बारीक कापून घेणार आहोत. गॅसवर भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 छोट्या पळ्या तेल घालते मी. साबुदाणा बघा आपला छान मऊ असा मुरला आहे. याला मोकळं करून घ्यायचं आहे. बघा आपलं तेल तापलं, आता याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे, चिरलेली मिरची आणि बटाटे हे छान परतून घ्यायचं आहे. बटाटा चांगला परतून झाला की याच्यामध्ये आपण घालूयात साबुदाणा. साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आधी आणि मग घालायचा. तर साबुदाणा परतून घ्यायचा आहे पूर्ण छान आणि याला 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. बघा आता 2 मिनिटं झालेत, साबुदाणा आपला थोडा मुरलाय. आता आपण याच्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट. 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घालते मी. 1 वाटी साबुदाणा आपण घेतला होता. तेलाचं प्रमाण, शेंगदाणे आणि साबुदाण्याचं प्रमाण जर तुमचं बरोबर असेल ना तर उसळ तुमची परफेक्ट होईल आणि टेस्टी पण होईल. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ आणि थोडं काळं मीठ, याने आपली उसळ पाचक होईल छान. गॅस सेम ठेवायचा आहे आणि याला परतायचं आहे. आता याच्यामध्ये घालूयात आपण एक अर्धा चमचा मिरेपूड. मिरेपूड घातलं ना की उसळला टेस्ट छान येते. आता आपली उसळ तयार आहे. याला 5 मिनिटं आता असंच झाकून राहू देऊ. याची वाफ याच्यामध्ये जिरली की छान मऊ लुसलुसीत आणि टेस्टी तुमची उसळ तयार. आणि आता सोबत घ्यायचं आहे दही किंवा लिंबू. दही, लिंबू, काळं मीठ हे जर तुम्ही उसळमध्ये घेतलं ना तर ती पचायला जड जात नाही. साबुदाणा पचायला जड असतो, पोटाला गच बसू शकतो. तर अशा वेळी दही, लिंबू किंवा काळं मीठ हे आवर्जून उसळमध्ये वापरावं. घरात लहान मोठ्यांना आवडेल अशी आपली साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ ज्याला आपण म्हणतो ती तयार.